नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी एक अशी चटपटीत चटणीची रेसिपी शेअर करत आहे जी फक्त आपल्याला हिवाळ्यामध्येच खाता येईल. तर आज मी बनवत आहे ओल्या तुरीच्या दाण्यांची चटणी. तर ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला फार वेळ देखील लागत नाही. अगदी कमी वेळात झटपट अशी ही चविष्ट ओल्या तुरीच्या दाण्यांची चटणी तयार होते.
साठी आपल्याला लागणार आहेत तुरीच्या शेंगा. तर इथे मी काही तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर या तुरीच्या शेंगा आमच्या शेतातील आहेत. तर बऱ्याच वेळा मार्केटमध्ये देखील या तुरीच्या शेंगा विकायला येतात. तर अगोदर या शेंगा मी स्वच्छ धुवून यातील पाणी पूर्णपणे निथळून काढलेले आहे. तर आता या शेंगा अशा प्रकारे आपल्याला सोलून यातील दाणे काढून घ्यायचे आहेत. या शेंगा सोलण्यासाठी वेळ खूप जास्त जातो,
परंतु ही चटणी किंवा या शेंगापासून बनवलेली भाजी आपल्याला काही नेहमी खाता येत नाही. त्यामुळे या शेंगा ज्यावेळी विशिष्ट ऋतूत मिळतात त्यावेळी यापासून बनवलेले पदार्थ अवश्य खावे.
तर इथे मी अशा प्रकारे या सर्व शेंगा सोलून यातील दाणे काढून घेते. तर आता हिवाळ्यात या तुरीच्या शेंगा मार्केटमध्ये देखील अगदी सहजपणे उपलब्ध असतात.
तेव्हा एकदा या पद्धतीने या ओल्या तुरीच्या शेंगाची चटणी नक्की करून पहा. तर इथे मी या सर्व शेंगा सोलून यातील एक वाटी दाणे काढून घेतलेले आहेत. तर याला आमच्याकडे सोलाना असे म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते देखील नक्की सांगा. तर गॅसवर मी एक लोखंडी कढई ठेवली आहे आणि यामध्ये हे एक वाटी सोलून घेतलेले तुरीचे दाणे घालत आहे. आता हे तुरीचे दाणे मध्यम आचेवर आपल्याला चांगले अगोदर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे यातील मॉइश्चर कमी होते आणि ही चटणी देखील अगदी चविष्ट तयार होते. तर 1 मिनिट आपल्याला हे तुरीचे दाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता याला हलकेसे डाग पडू लागतात. आता यामध्ये फक्त अर्धा चमचा तेल घालायचे आहे. तर इथे आपल्याला तेलाचा देखील जास्त वापर करायचा नाही. फक्त अर्धा चमचा तेल घालूनच मध्यम आचेवर आपल्याला हे दाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सर्व दाणे चमच्याने एकसारखे हलवत आहे, जेणेकरून ते सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजले जातील. तर आता हे तुरीचे ओले दाणे आहेत ते हलकेसे कलर बदलू लागतात आणि याच्यावरील टरफल देखील हलकेसे फुललेले दिसू लागते आणि याला थोडेसे डाग देखील पडू लागतात. पहा अशा प्रकारे. तर आता हे तुरीचे दाणे छान भाजले आहेत असे समजावेत आणि ते लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यावेत. तर इथे मी हे भाजून घेतलेले तुरीचे दाणे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता त्याच कढईत 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि अशा प्रकारे अगोदर तेल न घालता त्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. त्यामुळे या मिरच्या देखील छान अशा भाजल्या जातात. आता यामध्ये अगदी थोडेसे तेल घालावे आणि या मिरच्या या तेलामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. चमच्याने इथे मी व्यवस्थित हलकेसे प्रेस करत दाबून या मिरच्या भाजून घेत आहे. तर मिरच्या चांगल्या भाजून घेतल्या की त्या लगेचच काढून घ्याव्यात. मिरच्या भाजल्यामुळे देखील आपल्या चटणीला छान अशी वेगळी चव येते.
तर आता हे भाजून घेतलेले तुरीचे दाणे आणि मिरच्या थंड होऊ द्याव्या. थंड झाल्यानंतर त्या मिक्सरच्या भांड्यात घालावे. आता यामध्ये 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर घालावी. सोबतच इथे चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घ्यायचे. तर पहा, अशा प्रकारे इथे मी हे तुरीचे ओले दाणे, मिरच्या आणि इतर सर्व साहित्य अशा प्रकारे ओबडधोबड वाटून घेतले आहे. पहा, तर ही बनवलेली अशा प्रकारे जी चटणी आहे ती देखील अशीच नुसती खायला देखील छान लागते. तर आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर यावर झाकण ठेवून मी बाजूला ठेवून देते, म्हणजे याचा वास जाणार नाही. तर आता सेम त्याच कढईत 1 चमचा तेल घालावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत. जिरे देखील छान फुलू द्यायचे. नंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. लगेचच यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आता हा कांदा हलकासा पारदर्शक दिसू लागला की यामध्ये मी 5-6 लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घातल्या आहेत. यामुळे या चटणीला छान अशी लसुणी चव येते. तर आता हा कांदा आणि लसूण मध्यम आचेवर चांगला भाजून घ्यायचा. कांदा हलकासा तांबूस रंगावर आला की यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की भाजीला किंवा त्या चटणीला देखील छान अशी चव येते. तर आता कोथिंबीर या तेलामध्ये चांगली परतून घेतली. आता यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घातली आहे. आता फोडणीमध्ये हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचे. आता यामध्ये हे जे ओबडधोबड वाटलेले तुरीच्या दाण्याचे वाटण आहे ते घालावे आणि अगदी मध्यम आचेवरच आपल्याला हे कढईमध्ये अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित हलवत परतून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे इथे मी फोडणीमध्ये हे वाटण व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तर आता यामध्ये 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे आणि ते देखील या वाटणामध्ये किंवा फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर चमच्याने आपल्याला व्यवस्थित हे सर्व साहित्य हलवून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि 2 मिनिटे मध्यम आचेवर याची वाफ काढून घ्यावी. इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर आता 2 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा चमच्याने हे व्यवस्थित अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहे. तर पहा, अशा प्रकारे अगदी कमी वेळात झटपट अशी भन्नाट चवीची तुरीच्या ओल्या दाण्यांची चटणी तयार झाली आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी आणि बनवायला देखील एकदम सोपी अशी चविष्ट ओल्या तुरीच्या दाण्यांची चटणी आपण भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.